MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
आधार आणि पॅन कार्डचा गैरवापर होण्याची शक्यता. केंद्रीय अप्रत्यक्ष कर व सीमा शुल्क विभागाकडून जनतेला सतर्क राहण्याचे आवाहन. सध्याच्या डिजिटल युगात नागरिकांच्या महत्त्वाच्या कागदपत्रांचा गैरवापर करून फसवणुकीच्या घटना वाढत आहे. आधार कार्ड, पॅन कार्ड, सातबारा, घरपट्टी किंवा वीज बिल यासारखी माहिती अनोळखी व्यक्तींना देऊ नका, असा इशारा केंद्रीय अप्रत्यक्ष कर व सीमा शुल्क विभागाने दिला आहे. विशेषतः काही सेवाभावी कंपन्या किंवा गट तुमच्या परवानगीशिवाय तुमच्या पॅन कार्डचा वापर करून जीएसटी नोंदणी करू शकतात. त्यामुळे तुमचे नाव अशा प्रकारच्या बोगस व्यवहारामध्ये अडकण्याची शक्यता आहे. जर तुमच्या पॅन कार्डचा गैरवापर झाला आहे का हे तपासण्यासाठी G S T dot G O V dot in search tax payer search by PAN या संकेतस्थळावर जाऊन माहिती मिळवता येईल. फसवणुकीस सामोरे गेल्यास त्वरित तक्रार करा. जर तुमच्या पॅन कार्डचा वापर करून जीएसटी नोंदणी झाली असेल तर त्वरित केंद्रीय जीएसटी विभागाशी संपर्क साधावा. यासाठी जीएसटी भवन नाशिक आणि अहमदनगर येथील विभागीय कार्यालय मदत करणार आहे. संपर्कासाठी कार्यालयीन पत्ते आणि क्रमांक आहे: नाशिक शून्य दोन पाच तीन दोन तीन एक तीन दोन नऊ नऊ, जळगाव शून्य दोन पाच सात दोन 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 चार आठ चार चार, धुळे शून्य दोन पाच सहा दोन दोन सात शून्य चार सहा पाच, अहमदनगर शून्य दोन चार एक दोन चार पाच एक तीन चार दोन. जनतेला सतर्क राहण्याचे आवाहन. नागरिकांनी कोणत्याही अनोळखी व्यक्तीला आपली खाजगी कागदपत्रे देऊ नये. कोणत्याही शंकेस्पद व्यवहाराची त्वरित तक्रार करावी, असे आवाहन केंद्रीय अप्रत्यक्ष कर सीमा शुल्क विभागाकडून करण्यात आले आहे.